मी बाधित शेतकऱ्याची नात आहे राज्य सरकारचा आमची शेती उद्ध्वस्त करण्याचा निर्णय आहे आमचा उदरनिर्वाह फक्त शेतीवरतीच आहे तरी राज्य सरकारचा हा निर्णय आम्हाला मंजूर नाही त्यामुळे आम्ही राज्य सरकारचा तीव्र निषेध करत आहे व महामार्ग रद्द झालाच पाहिजे शेती ही शक्तीपीठ महामार्ग होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहे आमच्या मुलाबाळांचे शिक्षण आम्ही करत आहे तरी हा महामार्ग बंद करावा नाही तर आम्ही झाशीच्या जसं रक्त द्यायला भेट नाही तसं सरकारच रक्तही घ्यायला भेटणार नाही एक द्राक्ष भूमी म्हणून ओळखली जाते आणि सरकारला सा, हे द्राक्ष भूमी उद्ध्वस्त करण्याचा सा जो सरकारचा सा इशारा आहे तो आम्ही उलटून लावणार आहे आमच्या रक्ताने आज आम्ही हे पत्र लिहिलेलं आहे सरकारला तर आज उद्या सरकारचा रक्त पाडण्या सुद्धा आम्ही मागे पुढे करणार नाही आणि हा शक्तीपीठ मार्ग रद्द झालाच पाहिजे असा आमचा सरकारला निषेध आहे